अठरा लाखांच्या फसवणूक प्रकरणी चौघांना अटक, तिघांना पुण्यातून तर एकाला नागपुरातून अटक. नोकरीचे आमिष दाखवून तरुणाची अठरा लाखाने फसवणूक करणाऱ्या पुण्यातील वाघोलीसह नागपुरातून एकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई एलसीबी पथकाकडून बुधवारी करण्यात आली असून न्यायालयाने त्या दोघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मल्लीकार्जुन पाटील वय पंचेचाळीस वर्ष राहणार वाघोली पुणे आणि अनुराग चव्हाण वय अडतीस वर्ष राहणार नागपूर अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव शहरातील मातानगर येथील पराग मानकर याने राळेगाव पोलिसात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार पराग मानकर या तरुणाला वाघोली पुणे येथील मल्लिकार्जुन पाटील आणि त्याच्या इतर साथीदाराने नोकरीचे आमिष दाखवून अठरा लाख रुपये आणि कागदपत्रे मागून घेतली. त्यानंतर उडवाउडवीची उत्तरे देऊन पैसे परत देण्यास नकार दिला. तसेच नोकरी लावून न देता अठरा लाखाने फसवणूक केली. हा प्रकार राळेगाव आणि पुणे या ठिकाणी चार एप्रिल दोन हजार चोवीस ते चार मे दोन हजार चोवीस दरम्यान घडला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता हा तपास एलसीबीकडे देण्यात आला. दरम्यान एलसीबी पथकाने आरोपींची शोधमोहीम राबवून पुण्यातील वाघोली येथून मल्लिकार्जुन पाटील आणि नागपूर येथील अनुराग चव्हाण या दोघांना बुधवारी ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवे करीत आहेत.